भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे वरीच्या पिठाचा थालीपीठ. आजचा दिवस आहे नवरात्रीचा चौथा दिवस. चला तर मग आता वरीच्या पिठाचा थालीपीठ पाहण्याकरता साहित्य पाहूया. तर अर्धी वाटी आता त्याच्यामध्ये वरीचं पीठ घेतले, एक मिरची, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, कमी किंवा जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे ॲड करून घ्यायचं आहे. अर्धा बटाटा सालीसकट असतो, किसून घेतलेला आहे, तो आता ह्याच्यामध्ये पिठामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. चवीनुसार आता मीठ घालून घेऊ. हातानेच पीठ मळून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पाणी घालावं लागत नाही, कारण त्या बटाट्याला मूळचंच पाणी सुटलेलं आहे. पीठ मळल्यानंतर थोडा वेळ रेस्ट करायला ठेवायचं, कारण मिक्सरमधून पीठ बारीक केलेलं आहे, थोडंसं जाडं बरडं राहतं ते, आणि मळून ठेवल्यानंतर छान मुरलं जातं ते. तव्याला आता काय करायचं आहे, तेल लावायचं आहे आणि मस्त थापून पातळ घ्यायचं आहे तो थालीपीठ. तीच वरी तेच खिचडी जर तुम्ही खाऊन कंटाळला असाल तर असे पदार्थ करून खायला हरकत नाही. आता पातळ असं जेवढा पातळ होईल तितका पातळ आपण थापून घ्यायचा आहे, म्हणजे छान तो खरपूस भाजला जातो आणि चवीला भन्नाट लागतो. मग दह्याबरोबर खाऊ शकता किंवा बटाटे भाजीबरोबर, शेंगदाणे चटणीबरोबर हा खाऊ शकता थालीपीठ जो आहे तो. आता होलं पाडून घ्यायची, म्हणजे तेल घातल्यानंतर ते बरोबर ते व्यवस्थित आतपर्यंत मुरलं जातं. आता गॅसवरती तवा ठेवला आहे, अर्धा मिनटाकरता आता हे मस्त भाजून घ्यायचं आहे. वरून थोडंसं तेल सोडून घेऊ, म्हणजे ते होलातनं तेल आता आत बरोबर जातं आणि व्यवस्थित भाजला जातो. वरती झाकण ठेवायचं आहे आणि आता झाकण काढून घेऊ. थालीपीठ आता खालचा जो बाजू आहे ती भाजलेली आहे, तर पलटी करून घ्यायची आहे, ती देखील वरची भाजून घ्यायची आहे. आणि ताट झाकल्यामुळे थोडासा तो शिजलेला असतो, मग भाजायला वेळ लागत नाही वरची बाजू. आता एक काढून घेऊ गरमागरम थालीपीठ तयार झालेला, आणि मग बटाट्या भाजीवर मस्त हा सर्व करून घ्यायचा आहे. आणि कशी वाटली माझी थालीपीठाची रेसिपी सांगायलासुद्धा विसरू नका. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.